बाहेर येऊन चर्चा करा, बाहेर येऊन चर्चा करा.
रतनवाडी येथे पैसा ग्रामपंचायतच्या सरपंच सौ धनश्री संदीप झडे व इतर पदाधिकाऱ्यांसह नागरिकांनी वाड्यावस्त्यांवरील विजेसंदर्भात राजूर येथील प्रकल्प कार्यालयावर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केलं असून जोपर्यंत रतनवाडीच्या वाड्यावस्त्यांवर लाईट पोहोचत नाही तोपर्यंत प्रकल्प कार्यालयातून आपण हलणार नसल्याचं आंदोलनकर्त्यांनी सांगितलंय. गत 40 वर्षांपासून भंडारदऱ्याच्या आदिवासी भागांमध्ये असणाऱ्या रतनवाडीतील वाड्यावस्त्यांवर अद्यापपर्यंत वीज पोहोचलेली नाही. त्यासाठी रतनवाडी ग्रामपंचायतकडून वारंवार राजूरच्या आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाला कागदपत्रांचा पाठपुरावा करण्यात आला. पाठपुराव्याला यश म्हणून मागील वर्षी निधी मंजूर होऊनही वाड्या वस्त्यांवरील काम सुरू झालं नाही. तात्पुरता देखावा म्हणून रतनवाडीतील 1-2 वाड्या वस्त्यांवरचं काम करून रतनवाडीच्या नागरिकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय व वीज महामंडळाकडून करण्यात आला. राजूर आदिवासी प्रकल्पांकडून वारंवार तोंडी आश्वासने देण्यात आली. रतनवाडीचे नागरिक या तोंडी आश्वासनाला कंटाळले. शेवटी त्यांनी नाइलाजास्तव राजूर येथील आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या आवारातच वाघ्या मुरळींसह हे आंदोलन सुरू केलं आहे. जोपर्यंत आदिवासी विकास प्रकल्पांच्या प्रमुख देवकन्या बोकडे ह्या चर्चेला येत नाही तोपर्यंत आम्ही ठिय्या आंदोलन मागे घेणार नाही, असा आंदोलनकर्त्यांचा पावित्रा होता. आदिवासी विकास प्रकल्पाच्या प्रमुख देवकन्या बोकडे यांनी आंदोलकांशी चर्चा करून सदर प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. लेखी आश्वासन देण्याच्या बोलीवर आंदोलनकर्त्यांनी देवकन्या बोकडे यांच्याशी चर्चा सुरू ठेवली. मात्र ती चर्चा असफल झाल्याने प्रकल्पाच्या प्रमुख यांनी काढता पाय घेतलाय. आता आंदोलन अधिक तीव्र झालं असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही माघार घेणार नसल्याचे आंदोलनकर्त्यांनी यावेळी सांगितले. आंदोलनाच्या वेळी रतनवाडीच्या सरपंच सौ धनश्री संदीप झडे, संदीप झडे, अनंत घाणे, स्वप्नील धांडे, बच्चू गांगड, दशरथ झडे यांच्यासह रतनवाडीतील नागरिक व आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी भंडारदरा पाणलोट क्षेत्रातील अनेक नागरिक यावेळी आंदोलनाला उपस्थित होते. संजय महानोर, भंडारदरा.
मी अशी एकच माझ्या ज्या मनातून काय गोष्टी आहेत, आता काही माझ्यापेक्षा काही वयस्कर असतील, माझ्यापेक्षा काही कमीचे वयाचे असतील, पण मला स्वतःला हे प्रकल्प कार्यालय किती दिवसापासून हे माहित आहे, कशासाठी आणलं माहित आहे, आणि तेच प्रश्न सोडवायसाठी आजही आपण इथंच येतोय. ही एक खंताची बाब आहे. आज त्या रतनवाडीच्या एका बाईने, धनश्री झडे सरपंच ताईने अशा महिला व्हावासाठी हे प्रकल्प कार्यालय इथं आणलं. ती शिकली असेल कुठे, काय झाली असेल, या मॅडम सारख्याच्या कोण महिला आहेत अशा व्हाव्या, अशी आपली एक भूमिका होती. आपले टीचर साहेबांची एक भूमिका होती, त्यांनी ते सगळं इथं आणलं. तरी आज समजा वाडी वस्तीसाठी रतनवाडीचे सरपंच, मॅडम सरपंच यांनी किरकोळसं एक आंदोलन दिले, किरकोळसं ती जाग येण्यासाठी. पण एवढंच नाही मॅडम, तुमच्या माग आज आपल्या प्रत्येक विषयावर अशा प्रत्येक महिला जाग्या झाल्या. तुम्हाला हा एक काळ असा येईल, प्रत्येकीच्या घरात जाणे, प्रत्येकीच्या गावात जाणे, त्यांच्याशी संपर्क करणे, त्याचा परिचय करून घेणे, त्या दिवशी खऱ्या अर्थानं ह्या प्रकल्प कार्यालयाला जाग येणार आहे. तोपर्यंत येऊ शकत नाही. मी माझ्या हातानं लाखो कागद इथं आणून ठेवलेत, लाखो. यांना वाटतंय बोलत नाही म्हणून तो काहीतरी विकतोय. आपली भूमिकाच ते नाही. एखाद्या कर्मचाऱ्याला तडा लागणार ही तर माझी भूमिकाच नाही.
नमस्ते, मी समाजसेवक अनंत माधवगाने. आज आम्ही रतनवाडी ग्रामस्थ, ओलटेंबा ग्रामस्थ, गोडदामना ग्रामस्थ, वारंगुशी ग्रामस्थ, बारी ग्रामस्थ आणि परिसरातील प्यासा अंतर्गत सर्व सरपंच, सदस्य, ग्रामपंचायती आज आम्ही यासाठी बेमुदत हे आंदोलन ठेवलंय की गेल्या 40 वर्षापासून आदिवासी भागामध्ये जो PO मार्फत जो काही निधी येतो आणि त्या निधीतून वाडी वस्ती विस्तारीकरण करून आपलं लाईट दिली गेली पाहिजे, हे असे हक्काचे आणि शासनाचे निर्देश असताना याचा कुठेही वापर न करता आदिवासी आज पाडे वस्त्या तसे तसे आज आपण जो कालावधी होऊन गेलेला आहे तो जवळजवळ 40-45 वर्षापासून आमचे सर्व आदिवासी बांधव रतनवाडी असतील, घाटघर असतील, ओलटेंबा असेल, आमची वारंगुशी असेल, आंबेवंगन असेल, लाडगाव असेल, या ठिकाणी वाडी वस्तीला लाईट गेलेली नाही. हरिश्चंद्रगडापासून तर पाच पट्ट्यापर्यंत जो सह्याद्रीचा भाग आहे तिथं दऱ्याखोऱ्यामध्ये जे आदिवासी माणूस राहतोय त्यासाठी प्रबळ आणि पाहिजे तेवढा कोटीना निधी येतो, पण हा निधी राजकीय दबावाखाली राजकीय हेतूनी जो वापरला जातोय का माझ्याकडून मतदान कमी झाले असेल आमच्या सामान्य जनतेकडून, तर तिथं रोष काढला जातो का सला यांनी आपलं मतदान केलं नाही, यांना कशासाठी लायकी द्यायच्या. ह्या कुठेतरी थांबल्या पाहिजे, ह्या कुठेतरी थांबल्या पाहिजे. हा राजकीय हेतू सामान्य जनतेला वेठीस धरण्यासाठी राजकीय हेतू आहे. आज माझे मित्रांनी काल मला फोन केला सरपंच या नात्याने का साहेब म्हणा मॅडमकडं आम्ही 11 तारखेला येऊन बसलो. बसल्यानंतर आम्हाला जेव्हा चर्चेला बोलवलं मॅडमनी, आतमध्ये मॅडमची चर्चा करत असताना त्यांनी वाळे, संदीप वाळे म्हणून जो कोणता PA, खाजगी PA का सरकारी PA मला माहीत नाहीये, पण त्या PA ला फोन केला आणि राजकीय दडपण जर PO madam जर आमच्या सामान्य जनतेवर आणत असतील तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि मॅडमनी यापासून एक धडा घ्यावा का सामान्य माझा आदिवासी माणूस फाटका तो फाटका, फाटक्या कपड्यातला आदिवासी माणूस जर आदिवासी प्रकल्प कार्यालयामध्ये येत असेल आणि त्याची जर अशी अवहेलना होत असेल राजकीय हेतू ठेवून, तर ही खपवून घेणार नाही. हे सर्वसामान्य जनतेला वेठीस धरल्यासारखं आहे. याच्यावर कुठंतरी निर्बंध घातले पाहिजेत आणि आलेल्या माणसाला इथं आतमध्ये कार्यालयात आलेल्या माणसाचे प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजे, समस्या सुटली पाहिजे. का नुसता राजकीय दबावापोटी तुम्ही जर काम करणार असाल तर मॅडम तुम्ही आजच बदली करून घ्या. आजच आंदोलनाच्या ठिकाणी मी त्या आंदोलनाच्या ठिकाणी सांगतो मॅडम, तुम्हाला जर राजकीय दबावापोटी जर काम करायचं असेल आदिवासी तालुक्यामध्ये, अकोला तालुक्यामध्ये, तर तुम्ही आजच बदली करून घ्या. पण राजकीय दडपण आणून जर इथून पुढे जर काय झालं तर हा क्रांतिकारक तालुका आहे, राघोजी भांगरांचा आमचा तालुका आहे, क्रांतिवीरांचा तालुका आहे. याच्यात कोणतीही क्रांती घडती तेव्हा महाराष्ट्र पेटतोय. आमच्या तालुक्यात जेव्हा क्रांती घडती तेव्हा महाराष्ट्र पेटतोय. हे समजून आपण सर्व माझ्या गरीब आदिवासी बांधवांना न्याय हक्कांनी जे मागायला आलेले आहेत त्यांना द्या, त्यांचे प्रश्न सॉल्व्ह करा. तुम्ही राजकारण करत बसू नका. कोण तो संदीप वाळे? तो आमचा बाप लागला का? तो का आमचा बाप आहे का? का त्याला तुम्ही फोन करतायत? तो का मंत्र्याचा आहे का? जर सामान्य आमदाराचा माणूस असेल तो त्यांच्या घरी, माझ्या सामान्य जनतेला का वेठीस धरताय त्यांच्यामुळं? का तो आम्हाला देणार आहे उठसूट बसल्या बसल्या पिऊनकडून सर्व ग्रँट? आमची ग्रँट आमच्यासाठी खर्ची घालण्यासाठी माननीय कैलासवासी मधुकरराव पिचड साहेबांनी खूप करून ठेवलंय. 9.33% निधी दिलेला आहे आणि तो आमच्या हक्काचा आहे, नाही कोणाच्या बापाचा, तो आमच्या हक्काचा आहे. आम्ही तेच मागतोय. आम्ही कोणाच्या पदराचा पगारातला मागत नाही, आम्ही आमचा हक्क मागतोय. आज आणि हे जर करत असताना जर तुम्ही राजकीय दडपण आणून जर काम करत असाल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने बदली करून घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. यापुढं माझा आदिवासी माणूस जेव्हा गेटच्या आतमध्ये येईल, जर टेबलाच्या बाजूने टेबलाच्या प्रत्येक टेबलापाशी जर न्याय नाही दिला तर याही पेक्षा उग्र आंदोलन आदिवासी जनता केल्याशिवाय राहणार नाही. हे ठामपणे मी आजच सांगतो. हे पहिलंच आंदोलन आहे मॅडम तुमच्या काळातलं, हे पहिलंच आंदोलन आहे. तुम्ही आंदोलनाला सामोरे जाताना असे काही उत्तर देऊ नका. जनतेच्या भावनेचा आदर ठेवा. आपण ज्या प्रशासनाचा प्रशासक म्हणून इथं काम करत आहात त्या प्रशासनाच्या भूमिकेतून आपण आम्हाला न्याय द्या. आज आश्रमशाहीची काय दयनीय अवस्था आहे, आज आपला निधी कुठे आहे काय कळत नाहीये. आरोग्याकडे निधी किती वर्ग होतोय, आज आरोग्याच्या ऐशी तैशी होऊन गेलेली आहे. आपण त्यांच्याकडे पण लक्ष द्या. निधी आपले आदिवासीचा. आज आरोग्याची जनता आरोग्याचे काय करू राहिलेत. आज इथं आरोग्याची काळीची साथ राजूरमध्ये पसरलेली आहे आणि या साथीमुळं रात्री एक बालकाचा बळी गेलेला आहे. आणि जर असंच प्रशासन, जर आमदार जर असंच पाहणार असेल, बळी देऊन जायचे असेल तर कुठल्या कुठं नेऊन ठेवलंय आमचा आदिवासी. आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही न्याय घेतल्याशिवाय इथून उठणार नाही. या स्थितीमध्ये आदिवासी भागामध्ये आंबेवंगन असेल, लाडगाव असेल, खिरवीरा असेल, पिण्याच्या पाण्याची जी तीव्र समस्या निर्माण झालेली आहे, हरिश्चंद्रगडापासून तर पाचपट्ट्यापर्यंत, पाचपट्ट्यापासून तर पठार भागापर्यंत जी पाण्याची प्रचंड म्हणजे प्रकरणात तीव्र पाणी त्यांचे सुरू आहे. जनावरांना पियाला पाणी नाही, माणसांना पिण्याला पाणी नाही. यासाठी आपला विशेष निधी खर्च करा. तातडीने आम्हाला टँकर द्या. आदिवासी आपल्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी तातडीने टँकर चालू करा. आपला काय विशेष निधी मागवा. हा जनतेसाठी, आदिवासी जगवण्यासाठी जर आपलं कार्यालय असेल आणि तुम्ही आम्हाला निधी जर प्राप्त नाही म्हणत असतील तर ही खेदाची बाब आहे. मी शासनाला, आदिवासी विकास मंत्री उईके साहेबांना एकच विनंती करतो, आदिवासी बजेटचा तो पैसा जो बाजूला चालू आहे तो थांबवा, तो पैसा थांबवा आणि आदिवासी जनतेला त्या
भोड यांच्याकडून आपल्याला एक पत्र आलं आहे 28 मार्च 2025. तर याच्यामध्ये आपला जो अकोले आणि संगमनेर म्हणजे मतदारसंघातील जे वाडे असते त्याच्यासाठी 6 कोटी 34 लाख रुपये निधी वर्ग झाला आहे. तर मी आत्ताच आपले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर थोरात साहेब त्यांच्याशी बोललो मी, कारण डिव्हिजन ऑफिसवरून LOA देतात म्हणजे एजन्सीला. तर ते बोलले आपलं याच्यावरनं आपलं यायचं बाकी आहे आणि याच्यात जे तातडीचे काम आहे ते म्हणजे आपण एक 8 दिवसात सुरू करू म्हटले.
आम्हाला
नाही नाही, ऐका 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 ऐका.
साहेब, ऐका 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 साहेब, ऐका.
ऐका, थोरात साहेबांना इथे येऊ द्या.
थोरात साहेबांचं ऐका ना 2 मिनिटं. थोरात साहेबांचं जे म्हणणं होतं ना, तर ते पवार साहेबांनी पण आम्हाला सांगितलं 10 दिवसात चालू करतो. आता मॅडमनी पण सांगितलं 10-15 दिवसात चालू होऊन जातील. आणि आता जर तुम्ही परत 8 दिवस म्हणत असाल, 18 दिवसानंतर जर परत 8 दिवस म्हणत असतील, म्हणजे तुमचा 18 दिवसाचे 2 दिवस होतात का कसं आहे आमचं?
पाऊस पडणार आहे.
साहेबांना इथं इथं बोलवा.
काय असेल तुम्ही थोरात साहेबांशी फोन लावू का त्यांना बोलता येईल?
नाही नाही, ऐका, माझं तर वैयक्तिक मत असं आहे का थोरात साहेबांनी इथे येऊन आम्हाला 2 अक्षरात लिहून द्यावं का आम्ही 2 दिवसात का 4 दिवसात काम चालू करतो, त्या शब्दावरती आम्ही उठतो.
एक तास लागेल इथे यायला.
आपण फोनवर बोलू शकतो.
नाही, फोनवर
नाही,
नाही, फोनवर नाही.
कोणी चर्चा
फोनवर नाही,
आम्ही एवढा रतनवाडीवरून कशासाठी आलोय?
केलेली रेकॉर्डिंग दाखवू का तुम्हाला?
ते काय तिथं एसी मध्ये बसून फोन करणार आणि बोलणार.
अहो, काही गोष्टी अशा होत्या बिगर कागदाचे काम करीत या, आणि तुम्ही इथं सगळं असून
आम्ही अंधारामध्ये राहतोय, काय करायचं?
त्या
जर नाही म्हणता
लहान लहान मुलं घेऊन डोंगराळ भागामध्ये अक्षरशः
दिवशी उत्तर काय आलं माहिती आहे? ऐका
तुम्हाला ते लागत असेल तर
पावसाळ्यामध्ये महिना महिना लाईट
ऐका
देतो पेपर काढून.
जाते.
ऐका, त्या दिवशी उत्तर काय आलं? मॅडम, मी तुम्हाला 4 दिवसापूर्वी फोन केलेला, बरोबर? तुम्ही काय म्हटले, नगरला जाऊन भेटा. मॅडम, हे प्रकल्प अधिकारी इथं असताना आम्ही नगरला का जाऊ? पहिली गोष्ट ऐका. दुसरी गोष्ट, तुमचा फोन ठेवल्यानंतर
भोड यांच्याकडून आपल्याला एक पत्र आलं आहे 28 मार्च 2025. तर याच्यामध्ये आपला जो अकोले आणि संगमनेर म्हणजे मतदारसंघातील जे वाडे वस्ते त्याच्यासाठी 6 कोटी 34 लाख रुपये निधी वर्ग झाला आहे. तर मी आत्ताच आपले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर थोरात साहेब त्यांच्याशी बोललो मी, कारण डिव्हिजन ऑफिसवरून LOA देतात म्हणजे एजन्सीला. तर ते बोलले आपलं याच्यावरनं आपलं यायचं बाकी आहे आणि याच्यात जे तातडीचे काम आहे ते म्हणजे आपण एक 8 दिवसात सुरू करू म्हटले.
आम्हाला देखील.
8 दिवस 8 दिवस
नाही नाही, ऐका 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 साहेब, ऐका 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 साहेब, ऐका.
ऐका, थोरात साहेबांना इथे येऊ द्या.
थोरात साहेबांचं ऐका ना 2 मिनिटं. थोरात साहेबांचं जे म्हणणं होतं ना, तर ते पवार साहेबांनी पण आम्हाला सांगितलं 10 दिवसात चालू करतो. आता मॅडमनी पण सांगितलं 10-15 दिवसात चालू होऊन जातील. आणि आता जर तुम्ही परत 8 दिवस म्हणत असाल, 18 दिवसानंतर जर परत 8 दिवस म्हणत असतील, म्हणजे तुमचा 18 दिवसाचे 2 दिवस होतात का कसं आहे आमचं?
पाऊस पडणार आहे.
साहेबांना इथं बोलवा.
काय असेल तुम्ही थोरात साहेबांशी फोन लावू का त्यांना बोलता येईल?
नाही नाही, ऐका, माझं तर वैयक्तिक मत असं आहे का थोरात साहेबांनी इथे येऊन आम्हाला 2 अक्षरात लिहून द्यावं का आम्ही 2 दिवसात का 4 दिवसात काम चालू करतो, त्या शब्दावरती आम्ही उठतो.
एक तास लागेल इथे यायला.
आपण फोनवर बोलू शकतो.
नाही, फोनवर
नाही,
नाही, फोनवर नाही.
कोणी चर्चा
फोनवर नाही,
आम्ही एवढा रतनवाडीवरून कशासाठी आलोय?
केलेली रेकॉर्डिंग दाखवू का तुम्हाला?
ते काय तिथं एसी मध्ये बसून फोन करणार आणि बोलणार.
अहो, काही गोष्टी अशा होत्या बिगर कागदाचे काम करीत या, आणि तुम्ही इथं सगळं असून
आम्ही अंधारामध्ये राहतोय, काय करायचं?
त्या
जर नाही म्हणता
लहान लहान मुलं घेऊन डोंगराळ भागामध्ये अक्षरशः
दिवशी उत्तर काय आलं माहिती आहे? ऐका
तुम्हाला ते लागत असेल तर
पावसाळ्यामध्ये महिना महिना लाईट
ऐका
देतो पेपर काढून.
जाते.
ऐका, त्या दिवशी उत्तर काय आलं? मॅडम, मी तुम्हाला 4 दिवसापूर्वी फोन केलेला, बरोबर? तुम्ही काय म्हटले, नगरला जाऊन भेटा. मॅडम, हे प्रकल्प अधिकारी इथं असताना आम्ही नगरला का जाऊ? पहिली गोष्ट ऐका. दुसरी गोष्ट, तुमचा फोन ठेवल्यानंतर.
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प राजूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी रतनवाडी ग्रामस्थांचे पेसा सरपंचांचे आंदोलन. ही आंदोलन लाईटीविषयी. आता 3 एक महिने झाले आम्ही पाठपुरावा करू राहिलो, तरी त्याच्यात अद्याप प्रकल्प कार्यालय मॅडमनी काही निवेदन दिलेलं नाही आणि निवेदन देऊनही वारंवार ते निवेदन ते टाळू राहिलेत नाही का. पण नेमकी हा प्रकार कोणता चालू आहे बुवा नाही का. अजूनही वाड्या वस्त्यांना आज एक दिवस जरी लाईट नसली तरी मुलं राहत नाही. अजून 14 वर्षापासून ठिकठिकाणी वाड्या वस्त्यांना लोक कसे काय दिवस काढू राहिले. आणि हा प्रकल्प कार्यालय कशासाठी? आदिवासी सामान्य माणसांसाठी बांधलेलं ना. यांच्याकडे मागण्या नाही करायची तर मग कोणाकडे मागण्या करायच्या? हे थेट म्हणतात का या अधिकाऱ्यांकडे जा, त्या अधिकाऱ्यांकडे जा. या अधिकाऱ्यांकडे जाण्याचं काय कारण आहे बुवा नाही का. यांचं काय काम आहे? यांनी कशासाठी खुर्चीवर बसलेले आहेत? यांचं जर आदिवासींना जर काम करायचं नसेल तर मग खुर्च्या खाली करा ना, कशासाठी बसलेत म्हणा. एवढं बोलून दोन शब्द.
नमस्कार, मी नंदा भांडे. रतनवाडी गावामध्ये मी आशा सेविका म्हणून काम करते आणि आज आम्ही या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहे. शासनाच्या खूप वेगवेगळ्या योजना येतात, सगळे ऑनलाईन माहिती भरा, असं करा तसं करा, पण मुळात आमच्या वाड्या वस्त्यांना लाईटच नाही. रात्रीची अपरात्रीची मोबाईल घेऊन गावात चार्जिंगला यावं लागतं आणि चार्जिंग झाल्यावरती माहिती भरायची. मला तरी असं वाटतं 40 वर्ष म्हणजे भारत स्वतंत्र होऊन एवढे वर्ष झाले, मला स्वतःला असं वाटतं का माझी रतनवाडी अजून स्वतंत्रच झालेली नाही. माझ्या मनाला हा प्रश्न पडलेला आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीन शब्द शिकवलेले आहेत, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, त्याशिवाय तुमचा प्रश्न सुटणार नाही. आणि आजही मी रतनवाडी ग्रामस्थाच्या वतीनं सांगते का आमचा जोपर्यंत प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत आम्ही रतनवाडीला काय आज परत जाणार नाही. धन्यवाद.
2 मिनिट. आज अकोले तालुक्यातील अतिदुर्गम भागातील रतनवाडी हे जे शेवटचं गाव आहे, या गावातले ग्रामस्थ या ठिकाणी गावातल्या अगदी मूलभूत समस्या सोडवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि आपले वेगवेगळ्या सामाजिक चळवळीतूनच हे सहकारी पुढे गेलेले आहेत. आणि असं समजतंय की अकोले तालुक्यातल्या पेसा क्षेत्रातल्या जेवढ्या ग्रामपंचायती आहेत त्याच्यामध्ये विजेचे प्रश्न असतील किंवा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा रस्त्याचा दळणवळणाचा प्रश्न असेल, अशा छोट्या छोट्या प्रश्नांसाठी अकोले तालुक्यातील या दुर्गम अतिदुर्गम भागातील गावातील वाड्या वस्त्यातील लोकांना अशा कार्यालयांच्या कायम चकरा माराव्या लागतात. आज प्रकल्प कार्यालयामध्ये 10 पेक्षा जास्त वेळा रतनवाडी गावच्या आमच्या भगिनी सरपंच यांनी इथं वारंवार पाठपुरावा करून सुद्धा हा प्रश्न सुटलेला नाही. आणि आज या निमित्ताने आंदोलनाच्या निमित्ताने सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत. अकोले तालुक्यातील पेसा ग्रामपंचायतमध्ये काम करणारे जे काही सरपंच आहेत त्यांनी ह्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. आम्ही ह्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. आम्ही स्वतः सक्रियपणे या आंदोलनात सहभागी आहोत. त्याचबरोबर वेगवेगळ्या गावच्या जे काही छोट्या छोट्या समस्या आहेत, ज्या वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत, त्या समस्या सोडवण्यासाठी ह्या आंदोलनाच्या निमित्तानं मी सर्वांना असं आवाहन करत आहे की आपल्याही गावातल्या जर काही अडचणी असतील तर तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी आभाळातून कुणी उतरणार नाही, तुम्हाला स्वतःला लढावं लागणार आहे. स्वतः लढाईसाठी तयार व्हा आणि आपल्या गावचे प्रश्न सोडवून घेण्यासाठी आपण स्वतः प्रयत्न करावा. त्यासाठी आमची किंवा संदीप भाऊ असतील किंवा आमच्यासारख्यांची जर आपल्याला मदत झाली तर आम्ही ती 100% करू, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज आम्ही रतनवाडीचे सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, परिसरातील पेसा क्षेत्रातील सरपंच या ठिकाणी ठिय्या आंदोलनासाठी आलेलो आहोत. तर आमचा प्रश्न मूळ मुद्दा असा आहे की आमच्या ज्या रतनवाडी गावच्या 5-6 वाड्या वस्त्या आहेत ते स्वातंत्र्य काळापासून नवीन विद्युतीकरणापासून वंचित आहेत. अजूनही ते लोक अंधारात राहत आहेत. त्याच्यासाठी सरपंच मॅडम जे आहेत रतनवाडीच्या, त्यांनी 1.5 वर्षापासून या राजूर प्रकल्प कार्यालयातल्या मॅडमशी असेल अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्याच्यानंतर तीन महिन्यापासून अगदी 1-1.5 वर्षाच्या बाळाला घेऊन ते इथं पत्रव्यवहार करतायत, पण या प्रशासनाला त्याचं काहीही गांभीर्य नाहीये. त्याच्यामुळं आज आम्हाला ही आक्रमक भूमिका घ्यायची वेळ आलेली आहे. हा जो मुद्दा आहे, आतापर्यंत जेवढ्या ग्रामपंचायती झाल्या, जेवढ्या ग्राम पंचायत बॉडी झाल्या, त्यांनी आतापर्यंत वारंवार इथं पत्रव्यवहार केलेला आहे, वारंवार इथे ठराव दिलेले आहे ती, परंतु एकही वाडी वस्ती 40 वर्षात मंजूर झालेली नाही. याचं कारण आम्हाला अद्यापही समजलेलं नाही. दुसरी गोष्ट अशी का 40 ते 50 वर्षानंतर जर आता आमचं 10 जानेवारी 2024 रोजीच्या मंजूर यादीमध्ये सर्व वाड्या वस्त्या जर मंजूर होत आहेत आणि अधिकाऱ्यांकडनं असं सांगितलं जाते की या कामासाठी निधी नाही, हा निधी यांनी वापरला कुठं? राजूर आणि अकोल्यासारख्या शहरी भागामध्ये जास्तीत जास्त निधी वापरल्याचं आम्हाला समजतं. 2015-16 पासूनच्या आम्ही याद्या बघितल्या तर हे प्रकल्प अधिकारी कार्यालय कैलासवासी मधुकरराव पिचड साहेबांनी इथं कशासाठी आणलं की तळागाळापर्यंत योजना पोहोचाव्यात याच्यासाठी, परंतु ह्या फक्त कागदपत्रीच राहत असून हे सगळे काम हे शहरी भागात करत आहेत असं याद्वारे निदर्शनात येत आहे. त्यामुळं आमची ग्रामस्थांची प्रमुख मागणी आहे की आम्हाला तात्काळ लाईट जी 2024 10 जानेवारी 2024च्या GR मध्ये मंजूर झालेली आहे आणि त्याला 28 मार्च 2025ला निधी पण आलेला आहे. 1-1.5 महिना होऊन निधी येऊनही तरी पण हे लोक काम का चालू करत नाही हे आमच्या लक्षात येत नाही. त्याच्यामुळं आज आम्ही सर्व रतनवाडी गावचे ग्रामस्थ, परिसरातील पेसा सरपंच, आम्ही सर्व इथं मुक्कामाच्या नियोजनाने आलेलो आहे. जोपर्यंत आमचा प्रश्न मार्गी लागत नाही आणि जोपर्यंत आमच्या ह्या दोन मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, हे या प्रशासनाने या निमित्तानं सांगू इच्छितो. धन्यवाद.